हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर डिसेंबर 2024 हे वर्ष आता आपलं संपण्यामध्ये आलेलं आहे आणि 2025 हे वर्ष आपलं सुरू होणार आहे. तर 2024 किती नाही म्हटलं तरी ते वर्ष संपणारच आहे आणि 2025ची सुरुवात आपल्याला नवीन करायची आहे. त्याला नवीन वर्षामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं बाहेरचं पार्टी वगैरे न करून किंवा कोणतंही मनोरंजन न करून आपण जर आपलं नवीन वर्ष स्वामी सेवेने सुरुवात केलं तर नक्कीच चांगला अनुभव हा तुम्हा सर्वांना येणार आहे आणि आम्हालासुद्धा आलेला आहे. म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन स्वामी सेवेचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर बरेच लोक पार्टी करून किंवा बाहेर जाऊन असे न दारू वगैरे पिऊन अशा पद्धतीने आपलं नवीन वर्ष हे सुरुवात करत असतात. तर आपण तसं न करता आपल्याला आपली स्वामी सेवा करून जर आपण नवीन वर्षाची सुरुवात केली तर, किंवा आपण घरीसुद्धा पावभाजी किंवा भरीतपुरीची सुद्धा बरेच लोक पार्टी करतात, गाणे वगैरे वाजवतात, डीजे वगैरे लावतात. तर तशा पद्धतीने न करता आपल्याला स्वामी सेवा करून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. तर आपण पावभाजी, भरीतपुरी असं साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरामध्ये सुद्धा जेवण बनवून आणि आपल्या घरामध्ये सेवा करून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात अगदी चांगल्या आणि मंगलदायी प्रसन्नतेने करू शकतो. तर नवीन वर्षात आपल्याला काय करायचं आहे, तर जवळपासच्या केंद्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आज 31 डिसेंबरला स्वामीचरित्राचं पारायण होत असतं. तर आपण जर जवळपासच्या केंद्रात जाणं शक्य नसेल किंवा आपण त्या केंद्राजवळ राहत नसलो, आपलं घर लांब असेल, तर आपण घरीसुद्धा एक स्वामीचरित्राचं सारामृताचं पारायण आपण करू शकतो आणि 11 माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकतो. ज्यांना सुतक, इर्दी किंवा विटाळ असेल किंवा ते बाहेरगावी गेलेले असतील त्यांना जर पारायण करणं शक्य होत नसेल तर त्यांनी 11 माळी जपसुद्धा केला किंवा दिवसभरात नामस्मरणसुद्धा केलं तर अतिशय चांगलं आहे. त्याचप्रमाणे स्वामी चरित्राचं सारामृत आपल्याला हे संध्याकाळी करायचं आहे. संध्याकाळी म्हणजे आपण 11 वाजेला जर रात्री स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायला बसलो तर एक्झॅक्ट टायमिंगला ते 12 वाजेला संपेल आणि 12 वाजेला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज यांचं नामस्मरण करून आपली नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती म्हणजे 1 जानेवारीची ती होणार आहे. तर त्याचप्रमाणे आपण नवीन संकल्प जे लोक स्वामी सेवक नसतील किंवा जे लोक केंद्रात जात नसतील त्यांनी एक नवीन वर्षामध्ये एक संकल्प करायचा आहे, जेणेकरून मी दर गुरुवारी किंवा जर जवळपास तुमच्या केंद्र असेल तर मी दररोज केंद्रामध्ये जाईल किंवा दर गुरुवारी मी केंद्रामध्ये जाईल, 11 माळी आणि स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचेल, जेणेकरून माझंही हे नवीन वर्ष आहे ते नवीन वाटचालीमध्ये जाईल किंवा आरोग्य सुधारेल, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न सुटतील, आपले नोकरीचे प्रश्न सुटतील, मुलामुलींच्या विवाहाचे प्रश्न सुटतील. अशा प्रकारचे आपले जे काही अनेक प्रॉब्लेम आपल्याला त्यांना सामोरं जावं लागत आहे ते सुद्धा आर्थिक प्रश्न जे काही आपले असतील ते प्रश्न आपले सुटतील. तर बऱ्याचशा लोकांना 2024 हे खराब गेलेलं असावं किंवा 2024 बऱ्याचशा लोकांना चांगलंसुद्धा जाऊ शकते. तर येणारा जे 2025 आहे तुम्हा आम्हा सर्वांना चांगलं जावं, प्रत्येकाच्या आरोग्याचे प्रश्न मिटावेत यासाठी आपण सर्वांनी ही सेवा करायची आहे. जे की तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण म्हणजे पूर्ण अध्याय आपल्याला वाचायचे आहे. आणि मंगळवार असल्यामुळे तुम्ही देवीचे पाठसुद्धा वाचू शकता किंवा ते सुद्धा तुम्ही करू शकतात, कारण देवीचा दिवस आहे, त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा ती सेवा करू शकता. दिवसभरात तुम्ही केव्हाही सेवा केली तरी चालणार आहे. आणि 1 जानेवारीला सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. 1 जानेवारीपासून आपल्याला नवीन सेवेकरी व्हायचं आहे. जे लोक सेवेकरी नसतील त्यांनी स्वामी सेवेमध्ये यायचं आहे, कारण स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक चांगला अनुभव हा नक्कीच मिळणार आहे. प्रत्येकाचे प्रश्न हे मार्गी लागणार आहे. मी सुद्धा ज्या दिवसापासून स्वामी सेवेमध्ये आलेली आहे त्या दिवसापासून मला कशाची चिंता, कशाची भीती हा प्रश्नच राहिला नाही. कारण आपण जर महाराजांच्या सानिध्यामध्ये गेलो तर महाराज आपले प्रश्न आपोआपच सोडवतात. किंवा आपण आरतीला सुद्धा गेलो तर जेव्हा आपण आरतीला जातो किंवा जेव्हा आपण केंद्रामध्ये जातो तेव्हा आपले प्रश्न महाराज हे सोडवून देतात. आपल्याला महाराजांना सांगण्याची किंवा त्यांच्याकडे प्रश्न मांडण्याची गरज भासत नाही. तर त्यांचा जो सेवेकरी आहे हा चिंतामुक्त, चिंताग्रस्त झाला पाहिजे, हेच महाराज नेहमी करत असतात. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त सेवा या नवीन वर्षामध्ये करायच्या आहे. जे सेवेकरी नसतील त्यांनी सेवेकरी बनायचं आहे आणि इतरांना सुद्धा सांगून सेवेकरी आपल्याला जास्त प्रत्येक घरामध्ये एक स्वामी सेवक हा आपल्याला घडवायचा आहे. 31 डिसेंबरला मांसाहार न करता काहीतरी गोडधोड करून आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आणि 2024 पेक्षा 2025 तुमचा आणि माझा सर्वांचा चांगलाच गेला पाहिजे, यासाठी आपल्याला एक नवीन प्रेरणा, एक नवीन सुरुवात करायची आहे. 2025मध्ये जी काही आपण सेवा केलेली आहे त्याच्यापेक्षा दुपटीने आपल्याला 2025मध्ये सेवा करायची आहे. रविवारी बालसंस्कार केंद्र, रविवारी बालसंस्कार असतं आपल्या केंद्रामध्ये, तर लहान मुलांना सुद्धा पाठवायचं आहे, जेणेकरून आपल्याला लहानपणापासूनच सेवेकरी बनवायचं आहे, आध्यात्मिक मार्गामध्ये मुलांना लावायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात स्वामीचरित्र सारामृताने करायची आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जे जे स्वामी सेवेकरी असतील त्यांनी कॉमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणून टाईप करा. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.